आज आपण आणखीन एक नवीन कोशिंबीर बघणार आहोत. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या कोशिंबिरी दाखवायचा मी प्रयत्न करते. हे आहेत फ्लॉवरचे जे फुलं काढून राहिलेले देठ असतात ते देठ आहेत आणि थोडीशी एक दोन चार फुलं घेतलेत मी. आपल्याला जसं देठ जास्त निघाले तर देठ घ्या, अन्यथा हे दोन चार फुलं एक्स्ट्राचे त्यातच घातली चालतात. आता ह्याच्यात आपण हे देठ वरचं हे वरचं काढून टाकून साल काढून सोलून घ्यायचं आणि हे ह्याप्रमाणे एकत्र करून ठेवायचं. ही त्यासाठी लागणारे साहित्य मी ही देठ घेतलेत, कोथिंबीर, हिरवी मिरची, कांदा एक बारीक चिरून आणि शेंगदाण्याचं कूट असं घ्यायचं आहे. हे आता आपण बारीक बारीक चिरायचं दाखवते मी. ही कोशिंबिरी मी दाखवते नुसत्या पौष्टिक नाहीत तर त्या खरोखर चवीलासुद्धा खूप सुंदर लागतात. तुम्ही एक एकदा करून बघा, तुम्हाला त्याचा अनुभव येईल. आधी अनुभव घ्या आणि मग मला कमेंटमध्ये सांगा. खरोखर ह्या ज्या कोशिंबिरी आहेत किंवा मी जे हे दाखवते पदार्थ ते पौष्टिक आहेतच, शिवाय त्याची टेस्ट इतकी सुंदर लागते की तुम्ही खरोखर तुम्हाला पटणारच नाही की ती कोशिंबीर आहे ही फ्लॉवरच्या देठापासून केले. नुसतं एकदा करून बघा तुम्ही आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. अशा पद्धतीनं आपण हे अगदी बारीक बारीक चिरून घ्यायचं. हे तुम्ही बीटरला बीट केलं तरी सुद्धा चालतंय बरं का, इलेक्ट्रिक बीटर किंवा आपला हँड बीटर असते त्याच्यामध्ये. हे असंच बारीक चिरून होते त्यात, असं अगदी बारीक चिरून घ्यायचं. त्या तशाच पद्धतीनं हा कांदा मिरची पण बारीक चिरून घ्यायची. अशा एवढ्या आहे ना बारीक, हे बघा अशी, बघा किती बारीक अगदी चिरले ते, त्या पद्धतीनं ते बारीक चिरून घ्यायचं. कोशिंबिरीचं साहित्य आहे हे. दोन मिरच्या मी लांब मधनं कट करून एकाचे दोन तुकडे करून घेतले. ही कोथिंबीर, ही कांदा, हे फ्लॉवरचे देठ घेतलेले आहेत बारीक चिरून, हे आता पाण्यात टाकलेले आहेत. हे आता आपण पाण्यात धुवून स्वच्छ नितळून घ्यायचे आणि त्याच्यात मग हे सगळं साहित्य घालून साखर, मीठ, शेंगदाण्याचं कूट आणि दही घालायचं. मी ह्याच्या पुढची प्रोसिजर दाखवते तुम्हाला. हे आता आपण फ्लॉवरचे देठ बघा ते बारीक चिरलेले धुवून घेतले. त्यात आपण आता ही हिरवी मिरची घालूया, हा बारीक चिरलेला कांदा आहे तो घालूया. याच्यात आता चवीप्रमाणे मीठ घालूया.
ही साखर घालूया चवीप्रमाणे. आपल्याला जेवढ्या प्रमाणात गोड आवडत असेल तेवढ्या प्रमाणात कमी जास्त करा. आणि त्याच्यानंतर हे दही लावलं आहे बघा घरात, तुम्ही विकतचं घातलं तरी चालेल. हे दही ह्यात घाला. अशा पद्धतीने हे सगळं मिक्स करून घ्या. याच्यात आपल्याला कूट पाहिजे तर कूटसुद्धा घालू शकता. कुटानं पण एक चव चांगली येते आपल्या कोशिंबिरीला. हे अशा पद्धतीनं आपण कोशिंबीर करून घ्या. शेंगदाण्याचं कूट ज्यांना आवडते त्यांनी शेंगदाण्याचं कूट घातलं तरी चालेल. आता ह्याला सजावटीसाठी आणि स्वाद वाढण्यासाठी आपण कोथिंबीर घालूयात. कोथिंबीर भरपूर घाला, कोथिंबीर पण एक स्वाद चांगला येतो आणि दिसायला पण कोशिंबीर फार छान दिसते. करायला सोपी, तितकीच खायला रुचकर आणि पौष्टिक. आपण नाहीतरी फ्लॉवरची देठ वगैरे टाकून देतो, त्याच्याऐवजी अशा पद्धतीने कोशिंबीर केली कुणाला कळणार पण नाही आणि चवीला इतकी भन्नाट लागते कोशिंबीर. तुम्ही एकदा करून बघा आणि मग ठरवा की चांगली आहे का नाही. मग मी सांगते त्याच्यापेक्षा तुम्ही एकदाच फक्त करून बघा. मला खात्री आहे तुम्ही नेहमी नेहमी ह्या देठाची कोशिंबीर करून बघणार. अशा पद्धतीनं आपली फ्लॉवरच्या देठाची कोशिंबीर तयार झाली. पण कलिंगडाच्या सालीपासून कोशिंबीर बघितली होती. आज आपण कलिंगडाच्या सालीपासून छोटी छोटी थालीपीठं कशी करायची ते बघूयात. ह्यासाठी मी वरचं हिरवं साल काढून मधलं पांढरं घेऊन ते आता आपण बिटरला काढून घेऊया कलिंगडाची साल अशा पद्धतीने. पिठाचं पीठ मळायला घेते, पण त्यासाठी आधी काय करायचं, हे माझ्याकडं बाजरी, नाचणी, मका, ज्वारी आणि तांदूळ याचं मिक्स पीठ मी नेहमीच दळून आणत असते. याच्यात आता मी इथं फुलपात्रभर पाणी गरम करत, फुलपात्र म्हणजे एक पेला असा, हा एवढा पेला असं पाणी इथं गरम करत ठेवलं आहे. त्याला उकळी आल्यावर हे आपण जे पीठ आहे हे ते थोडं थोडं करून ह्याच्यात घालायचं. आपल्याला जर सॉफ्ट पाहिजे असतील आपल्याला थालीपीठं जर सॉफ्ट पाहिजे असतील तर त्याच्यासाठी ही मेथड वापरा, नाहीतर आपल्याला असे थोडे कडक किंवा हे आवडत असतील तर तुम्ही तसंच केलं तर मळून चालते. ह्याच्यात आता हे मी पीठ घालणार आहे मावेल एवढं. साधारण फुलपात्राला फुलपात्रभर हे एक पेल्याला एक पेलाभर पीठ त्याच्यात मावते. अशा पद्धतीने आपण हे आधी ह्याच्यात मिक्स करून घेऊया. हे अशा पद्धतीने आपण हे मिक्स करून घेऊयात. आता ह्याच्यात पेलाभर हे पीठ मावलेले आहे. आता हे काय करायचं, आपण हे बंद करून घ्यायचं आणि ह्याला 2 मिनटं की नाही वाफेत नुसतं मुरू द्यायचं. ह्याच्यामुळं की नाही तुमची थालीपीठं फार सॉफ्ट होतात. म्हणजे एक फुलपात्र पाणी आणि त्याच्यात एक फुलपात्र ज्वारी बाजरी मिक्स पीठ, किंवा तुमच्याकडे नुसतं ज्वारीचं पीठ असलं तरीसुद्धा तुम्ही असंच करून घेतलं तरी चालतंय. हे आता मी झाकून ठेवणार आहे थोडा वेळ. अशा पद्धतीने हे झाकून ठेवणार. तर आपल्याला ह्याचं थालीपीठासाठी मसाला वाटून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथं काय घेतलं आहे बघा, लसूण, जिरे, इथं जिरे आहेत, हिरवी मिरची आणि हे कोथिंबीरीचे देठ आहेत, हे आपण घालायचे आहेत. कोथिंबीर पण चिरून घालायची आहे, पण देठानं पण एक स्वाद चांगला येतो, तेवढ्यासाठी आपण काय करायचं, ह्याच्यामध्ये आपण हे कोथिंबीरीचे देठसुद्धा घालायचे आणि हे मिक्सरला काढून घ्यायचं, बारीक पेस्ट करून घ्यायची त्याची. दाखवते त्याच्यानंतर पूर्ण पेस्ट झाल्यावर दाखवते. हे थालीपीठाचं पीठ मळायला घ्यायचं आहे. त्यासाठी इथं मी ते जोंधळा, मका, नाचणी, तांदूळ आणि बाजरी याचं पीठ आपण उकड काढून घेतली आहे त्याची एक फुलपात्राची. मग हे जर एक फुलपात्र जर हे असेल पीठ असेल तर इथं मी साधारण 2 फुलपात्र होईल एवढं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे आणि पाव कप होईल एवढं किंवा अर्धा पेला होईल एवढं. आता एक पेला झालं की त्याच्या अर्धा पेला होईल एवढं डाळीचं पीठ घ्यायचं आहे. हे आता आपण अर्ध फुलपात्र डाळीचं पीठ घेतलं आहे, 3 फुलपात्र आपण 3 नाही 2 फुलपात्र गव्हाचं पीठ घेतले आणि हे एक फुलपात्र सगळं मिक्स जे होतं त्याची उकड काढून घेतले. आता हे पीठ आणि हे पीठ एकत्र करायचं.
आता आपल्याला हे पीठ मळायला घ्यायचं आहे थालीपीठाचं. त्यासाठी काय काय साहित्य लागणार बघा. ते आपण मगाशी उकड काढलेले पीठ घेतलेलं आहे ते एक फुलपात्र, 2 फुलपात्र गव्हाचं पीठ, अर्ध फुलपात्र डाळीचं पीठ, हे आपण एकत्र हे करून कालवून घेतले. आता ह्याच्यात काय करायचं, आपण हळद घालायची 1.5 चमचा, त्याच्यानंतर 1 चमचा हिंग घालायचा, चवीप्रमाणे मीठ घालायचं. मीठ घालूया चवीप्रमाणे आपण. आता ह्याच्यात ओवा घालायचा जरा, म्हणजे पोटाला हे हलकं व्हावं म्हणून, जरा पित्त वगैरे वाढण्याची शक्यता असते, तेवढ्यासाठी आपण थोडासा ओवा घालूया. आता मी ओवा हातावर जरा चोळून टाकते, असं ह्याच्यात घालायचं. ही कोथिंबीर जरा जास्त घालायची, ही मी एवढी अशी कोथिंबीर यात घालायले. कोथिंबीर घालायची. आणि आता ह्याच्यामध्ये हे जे वाटण तयार केलं आहे ते घालूयात आपण. हिरवी मिरची, लसूण आणि जिरे याचं वाटण केलेलं, कोथिंबीरीची देठ हे यात घालूया. आता हे घातल्यानंतर ह्याच्यामध्ये आपण ना हे आपण जे का ह्याची कलिंगडाच्या साली आपण काढलेले त्या जराशा पिळून ह्यामध्ये घालूया. पाणी फार कमी वापरा, कारण काय पाणी मुळातच ह्या कलिंगडाच्या ह्याला पाणी सुटलं जातंय. हे पाणी आधी पिळून घ्या, मग मिठामुळं जरासं पाणी जास्त सुटतं ह्या कलिंगडाच्या सालीला.
हे असं घट्टसर पीठ मळायचं, कारण नंतर की नाही ते पाणी, त्याला पाणी खूप सुटतं मीठ आणि कलिंगडाच्या ह्याच्यामुळं. त्याच्यासाठी थोडंसं हे पीठ घट्ट तयार करायचं. मी आता थोडं थोडंच पाणी घालत आहे. आता बघा, हे असं एकत्र करायचं आणि थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून त्या मिक्सरच्या हे मसाल्यातलं पाणी असं घालून मळून घ्यायचं. हे आता आपण गोळे करून घेतले. हे आता गोळे करून घेतले आणि हे गोळे करून त्यातला एक एक गोळा असा मळून घ्यायचा. ताटात पाहिजे तर ताटात मळा, नाहीतर असं पोळपाटावर मळून घेतलं तरी चालेल. त्याला जरासं सॉफ्टनेस यायला पाहिजे. मी थोडं घट्ट मळलेलं आहे, असं मळून घ्यायचं. असं असं मळून घ्यायचं. आणि हे आपलं कापड आहे, त्या कापडावर आपण हे थालीपीठं काय करायची, पसरून घ्यायची. पाणी लावा जरासं खाली आणि त्याच्यावर हे थालीपीठाचं थापून घ्या. कोण लाटून करतं, कोण थापटून करतं. मी पाण्यावर थापून करते, त्याला सॉफ्टनेस जास्त येतो. आता मी इथे घातलेलं आहे बघा. ह्याच्यावर जरा तेल सोडूया, म्हणजे पालथं घातलं की ते चांगलं भाजेल. हे बघा, या पद्धतीने आपण भाजून घ्या. आता हे मी थापते. त्याच्यावर तेल टाका असं, म्हणजे चिकटणार नाही खाली. आणि हे जे आहे ते त्याला पाणी लावा. आता पाणी लावल्यावर हे थोडं झाकून ठेवा, म्हणजे ते आतल्या आत शिजल आणि आपल्याला सॉफ्ट अगदी मऊसूद असा थालीपीठ आपल्याला खायला मिळेल. हे बघा किती सॉफ्ट झाले ते. अशा पद्धतीने आपण थालीपीठ करून घ्या.
अशी ही आपली कलिंगडाच्या सालीपासूनची खमंग लुसलुशीत थालीपीठं तयार झाली आहेत. बघा किती दिसायला छान दिसत आहेत. उसळ, दही आणि थालीपीठ खायला या. आपल्याला हे माझे नाविन्यपूर्ण पदार्थ आवडत असतील आणि त्यातून तुम्हाला काहीतरी शिकायला मिळत असेल त्यांना माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. Thank you.